हॅलो फ्रेंड्स, मी सोनाली स्वागत करते तुमचं सोन्याचा संसारमध्ये. पहाटेची वेळ आहे, पहाटे म्हणजे साडेसहा वाजले, तरीही अंधार आहे अजून. सडा रांगोळी झाली आहे आणि आता पोहेंची तयारी आहे, कारण आज आहे रविवार. सर्व तयारी करून ठेवली आणि मम्मी म्हटल्या की मी करते पोहे. मग मम्मीनी केले पोहे, कारण मी अवनीला घेऊन चाललेली आहे पाठांतर स्पर्धेसाठी. तर आम्ही निघालोय आता, अवनीचं आवरलंय आणि निघालोय इचलकरंजीला.
चला लवकर.
बाटली पाण्याची येणार होतीस ना तुझी, काय झालं?
बाटली घेतली की नुसतंच अडकून द्यायचं.
माझं इचलकरंजीत काम आहे, मग मी ते तर करून येऊ काय?
हम्म. अवनी, अवनीचा वर्ग कुठे आहे इथं?
अवनीला घेऊन आम्ही शाळेत आलो आणि अवनी बघा या वर्गात बसलेली आहे. तर बाहेरच बघत आहे ती, किती उशीरची खिडकीतून दिसत असेल तुम्हाला, आणि त्यामुळे ह्यांनी गेलेत तिला भेटायला. तर पुढे लक्ष दे असं सांगायला, कारण त्यांचं लक्ष सगळं खिडकीतून बाहेरच आहे, कारण बाहेर आम्ही उभे आहोत. तिचं सर्व लक्ष आमच्याकडेच आहे, त्यामुळे आम्ही जरा मग बाहेर बाजूला गेलो. आणि इकडे पहा, हे धनुर्विद्या शिकवणारे आहेत इथं. तर त्यांच्या त्या मुलांची प्रॅक्टिस चालू आहे.
तुम्ही बघू शकता किती पालक आलेले आहेत इथं. सर्वजण आपल्या मुलांना घेऊन आलेले आहेत. आजकाल स्पर्धा किती वाढलेली आहे हे तुम्हाला समजेल यावरून. मला वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल. बाहेर बसलेले आहेत, पालकांना स्पर्धा बघण्यासाठी नाही ठेवलेले आहेत, त्यांचं त्यांनी आत घ्यायला लागले. स्पर्धा चालू आहेत वर्गांमध्ये आणि पालक सगळे मैदानात फिरत आहेत. आता वाट बघायला लागलेत आपल्या आपल्या मुलांची. अवनीचा नंबर येईल का नाही?
तुला असं वाटतंय तीन पर्यंत येईल, एक दोन तीन मध्ये बसेल.
पाठांतराचं स्वरूप होतं मनाचे श्लोक, अभिनय गीत, आपली ओळख करून देणे, इंग्लिशमध्ये बॉडी पार्ट, आठवड्याचे वार इंग्लिशमध्ये असं होतं. तर सर्व पाठांतर आम्ही एकदम छान करून घेतलेलं अवनीचं. अवनी घरात म्हणत पण चांगली होती, त्यामुळे असं वाटत होतं की तिचा नंबर येईल. एक ते तीनमध्ये असं हे म्हणत होते, पण मला असं वाटत होतं की पहिलाच नंबर येईल, माझी खूप अपेक्षा होती, पण तिचा नंबर आलेला नाही. तर आम्ही खूप नाराज झालो आणि अवनी तर रडतच होती नंबर आला नाही म्हणून. तर तसंच तिला समजावून सांगितलं आणि पुढच्या वेळी भरपूर प्रॅक्टिस कर, तुझा नंबर येईल असं तिला समजावून सांगितल्यावर आली.
आणि खरं खूप वाईट वाटलं की एवढं प्रॅक्टिस करूनही आपला नंबर येत नाही. पण आपल्याला समजून पण येतं की आपण जगाच्या तुलनेत कुठे आहोत, ते अजून काय प्रॅक्टिस करायला पाहिजे आणि किती करायला पाहिजे याचा अंदाज येतो. त्यामुळे स्पर्धेत भाग घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. अवनी खूप उत्साहाने या स्पर्धेसाठी आलेली आणि आता तिचा मूड ऑफ झालेलं बघून खूप वाईट वाटतं. तिला हे प्रशस्तीपत्र तेवढं मिळालेलं. तर फ्रेंड्स, मला आजचा हा छोटासा vlog कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगा तो डर जाएगी, बाहर निकल तो मर जाएगी. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना कामना ना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना क मत्सरू दंभ भारू, मना श्रेष्ठ धारिष्ठ जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वयं सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांची रे निभवावे, हे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वाजी जावे, परी अंतरी सज्जनानी ववावे, नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, ती स्वार्थ बुद्धी नव्हे पाप सांचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे, सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, सुखाची स्वयं सांडे जीवी करावी, देहे दुःख ते सुख राणीत जावे. अजून काय गं?
विवेक आहे.
वेगे सदा सस्वरूपी भरावे.